हॅलो गाईज, कसे आहात? माझे नाव ज्योती. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा काय बनवले मी आज. बघू शकता कसे टम्म फुगलेले मस्तपैकी अनारसे. भरपूर जणांना अवघड जातं अनारसे. चला मग मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. मी 2 वाट्या तांदळाचा चूर घेतला आहे, त्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि आपण याला 3 दिवस भिजत घालायचं. दुसऱ्या दिवशी पण तांदूळ बघायचे आणि त्यांना धुवून जरा दुसरं पाणी टाकायचं तांदळामध्ये. तिसऱ्या दिवशी पण तसंच करायचं. चौथ्या दिवशी तांदूळ उपसून घ्यायचं पाण्यामधनं. 3 दिवस झालेले आहे. चला मग आपण यांना धुवून आपण चाळणीमध्ये टाकायचे. चाळणीमध्ये चांगलं पाणी निथरू द्यायचे. आपलं तांदळाचं पाणी निथरल्यानंतर एक कॉटनचं कापड घ्यायचं, तिच्यावर पसरवून टाकायचे. 15-20 मिनटं आपल्याला लागतील या प्रोसिजरला. 15-20 मिनटं झाले की चांगले आपले थोडेफार कोरडे होऊन जातात. मग चला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. मी अगोदर तांदूळ मोजून घेतले. तांदूळ माझे 2 वाट्या किंवा थोडंसं घासभर वर होतं. मिक्सरमध्ये बारीक काढून घ्यायचं आणि आपण पिठाच्या चाळणीनं गाळून घ्यायचं. अनारशाचं पीठ बारीकच दळायचं, जाड दळायचं नाही, नाहीतर मग आपले अनारसे तळायला घेतल्यानंतर मग फुटतात ते, मग त्याच्यामुळे बारीकच दळायचं. 2 वाट्या तांदूळ आहे माझे, तर मी एक इथं 1 वाटी गूळ घेतला आहे. तसंच मग मिक्सरमध्ये तांदूळ गूळ असं मिक्सरमधनं काढून घेतले आणि 2 मस्तपैकी त्याला मळून घेतलं आणि गोळे बनवून 3 गोळे बनवून ठेवून दिले एका डब्यामध्ये. पिठामध्ये पाणी वगैरे काहीच घालायची गरज नाही. तुम्ही तसेच गोळे बनवून 2-3 दिवस मुरण्यासाठी आपण पीठ ठेवून दिलं आहे मी. आणि आता बघा मी पीठ काढलेलं आहे आणि ते गोळ्यांना असं चांगल्यापैकी आपल्या हाताने मोडून घ्यायचे आणि चांगलं मॅश करायचं. चांगलं आपल्या हाताने तळ हाताने चांगलं त्याला रगडायचं आणि थोडंसं दूध वगैरे टाकून जरा चांगलं पीठ असं मळून घ्यायचं. काही जास्त टाकायची गरज नाही आहे, उगाच थंडी होती त्याच्यामुळे मग मी दुधाचा वापर केला आहे. नाहीतर तुम्ही असेही उन्हाळा वगैरे असला तर आपल्या गुळाला किंवा साखर टाकत असाल तुम्ही तर साखरला गुळाला पाणी सुटतं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला दुधाचा पण काही वापर करावा लागत नाही, फक्त थोडंसं नॉर्मल तूप जरी असलं तर लगेच ओलसर आपला गोळा तयार होऊन जातो. फक्त हे थंडीमुळे कसं झालेलं आहे त्याच्यामुळे आपण इथे दुधाचा वापर करतो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चांगल्यापैकी घट्टसर तुम्हाला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जास्त पातळ वगैरे नाही करायचं, थोडं थोडंच चम्मच चम्मचने टाकायचं. जसं तुम्हाला नसतं समजेल तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकार तुम्ही करू शकता आणि भरपूर छान लागतात. भरपूर जण असे विचार करतात की नाही मी अनारसे वगैरे बनवलं तर फुटतील, पण तुम्ही अशा प्रकारे करून बघा, नक्कीच छान बनतात. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मला जास्त काही ते येत नाही, पण मला जे येतं ते मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत राहील आणि तुम्हाला दाखवत जाईल की काय काय कसं बनवतो म्हणून. तर माझ्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करा त्याच्यामुळे मला मोटिवेशन भेटतं आणि मी नक्कीच दुसरे व्हिडिओ अजून नवीन नवीन तुम्हाला घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. हे बघू शकतो मी, अशा पद्धतीने तुम्ही गोळा तयार करून बघा. अनारसा जमत असेल तर तुम्ही स्टॉप करा, तिथेच आपला गोळा एकदम तयार आहे. तरीसुद्धा मी अजून त्याला 2 मिनटं मळून घेतलं आहे. हे बघू शकता अशा प्रकारे किती मस्त सॉफ्ट आपला गोळा तयार झाला आहे. हे बघू शकता तुम्हाला, मी तुम्हाला बोट दाबून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करताय. लगेच गॅस ऑन करायचा, कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकून ठेवायचं आणि जरी आपला गॅस मंद किंवा मीडियम असेल, मीडियमच ठेवायचा शेवटपर्यंत. जरी आपण अनारसा टाकल्यानंतर पण मीडियमच ठेवायचा. मीडियम आचेवरच आपल्याला आपल्या अनारसे तळून घ्यायचे. हे बघू शकतो मी हातावरच थापून दाखवते तुम्हाला. आणि माझ्याजवळ खसखस तर नव्हती, पण मी तुम्हाला थोडंसं रवा वगैरे टाकून तुम्हाला दाखवला. खसखस तुम्ही कशा प्रकारे तुम्ही लावू शकता. एका साईडलाच खसखस लावायची. आणि हे बघू शकता आपलं तेल आता तापलेलं आहे इथं. आणि लगेच आपण आता आपला अनारसा तेलामध्ये सोडून द्यायचा आणि आपल्याला एका साईडनंच आपला अनारसा होऊ द्यायचा आहे. आणि तिच्यावर आपण सतत चम्मचने तेल टाकायचं वरतून अनारशावर. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्ही करून बघा, बघ कसा टम्म फुगतो आपला अनारसा. तुम्हाला दिसेलच. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तुम्ही तिच्यावर मस्त तेल टाकायचं आणि एका साईडनंच आपल्याला होऊ द्यायचं आहे. मग आपल्या अनारसे तेलकट वगैरे नाही होत. आणि आपला अनारसा झाल्यानंतर आपण काय करायचं, अनारसा आपण असं प्लेटमध्ये वगैरे काढायचा नाही. एक चाळणी घ्यायची, चाळणीखाली काही पण ताट वगैरे ठेवायचं आणि त्या चाळणीमध्येच आपला अनारसा टाकायचा. हे बघू शकता कसा मस्त टम्म फुगला आहे ना, वा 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 वा. आणि सुगंध पण छान येतो आहे ना, खायला पण भरपूर गरम गरम लगेच तुम्ही असे तळून कोणाला पण खाऊ घाला, एकदम छान होता, कोणी पण तुमची तारीफच करेल. आपला अनारसा इथं बघू शकता कसा टम फुगला आहे ना. चला आता आपला अनारसा झाला, आपण आता एका पात्रामध्ये काढून घ्यायचं. मी असे सगळे अनारसे तळून घेते. हे बघू शकता तुम्ही कसे मस्तपैकी आहे ना. आता काढून घ्यायचा, एकदम लालसर कलर आला आहे. आणि बघू शकता तुम्ही कसे मस्त का अनारसा दिसतोय का, एकदम तेलकट पण नाही झाला जास्त आणि एकदम टम फुगले.